जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस भरती 2022-23मध्ये नवीन ग्राउंडचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, सुधारित ग्राउंडचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. एका दिवशी आता किती विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेले आहे आणि संपूर्ण प्रक्रिया कशी चालणार आहे, ग्राउंड कसे होणार आहे, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत आणि आपल्याला नेमकी काय काळजी घ्यायची आहे ज्याच्यामुळे ग्राउंड आपलं जवळपास 45, 42 किंवा 41 एवढ्या घरामध्ये किंवा 47मध्ये आपलं ग्राउंड कसं निघू शकते, संपूर्ण आपण माहिती घेणार आहोत. कारण की सुरुवातीला कमी विद्यार्थी बोलवत आहे, पण नेमके किती बोलवत आहे, किती हजर राहू शकते त्याचासुद्धा आपण अंदाज घेणार आहोत. संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तर पहा, सुरुवातीला आपण माहिती व्यवस्थित समजून घेऊया आणि मग बघूया कोणत्या दिवशी एका दिवसाला किती विद्यार्थी हे बोलवण्यात आलेले आहेत. तर बघा, 17/7/2024ला हे आलेली आहे मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23. बघा, विषय मुंबई पोलीस शिपाई, मुंबई पोलीस शिपाई चालक, वाद्यवृंद, कारागृह पोलीस शिपाई भरती 22-23, मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रिया सुधारित वेळापत्रकाबाबत. आता बघा, मुंबई शहरातील मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल, मरीन लाईन, मुंबई या मैदानावर महिला उमेदवारांची आणि लोहमार्ग पोलीस कवायत मैदान, घाटकोपर पूर्व, मुंबई या मैदानावर पुरुष उमेदवारांची मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रिया 19/7/2024 ते 20/7/2024 रोजी घेण्याबाबतचे वेळापत्रकासह उमेदवारांची यादी संदर्भ क्रमांक 2 अन्वये मुंबई पोलिसांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर प्रक्रियेबाबत अंशतः बदल झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो, पूर्ण नाही, अंशतः काही प्रमाणात बदल झालेला आहे आणि तो बदलच आपल्याला बघायचा आहे. व्हिडिओ सर्वांनी आपल्या मित्रांना शेअर करा, ज्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना माहिती पडेल, कारण की खूप लांब लांबवरून विद्यार्थी येतात आणि ट्रॅव्हलिंगचा प्रॉब्लेम न होऊ यासाठी आपलं चॅनल रेग्युलर इथून पुढे बघत राहा, टेलिग्राम चॅनल बघत राहा, कारण की आपण सर्वात आधी ही अपडेट देत असतो. बघा, 19/7/2024 ते 24/7/2024 रोजी घेण्यात येणाऱ्या मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेबाबतचे सुधारित वेळापत्रक उमेदवारांच्या यादीसह सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. ठीक आहे. बघा, आता सुरुवातीला किती होतं, 19 आणि 20, आता काय झालं, 19 ते 24 पर्यंतचे प्रसिद्ध झालेले आहे. बघा, आता वेळापत्रकात नमूद केल्याप्रमाणे संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरिता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र, आधार कार्ड, चालक परवाना, पॅन कार्ड घेऊन वेळेत उपस्थित राहावे. उमेदवारांनी त्यांच्याकडे इतर कोणतीही मूळ प्रमाणपत्रे घेऊन येऊ नयेत. बघा, इथे त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे, कोणतेही कागदपत्र नेण्याची गरज नाही, फक्त इतके कागदपत्र नेण्याची गरज आहे. ठीक आहे, कारण की पाण्या पावसाचे दिवस असल्यामुळे डॉक्युमेंट ओले होऊ नयेत, तरी पण सर्वांनी एक बंच हा झेरॉक्स सोबत घेऊन जायचा. ठीक आहे. ओरिजिनल नाही पण नेले तरी चालते, पण त्यांनी म्हटलेलं आहे की आणू नका म्हणून, तर तुमची इच्छा आता. तसेच मैदानी चाचणीतील 1600, 800 आणि 100 मीटर धावणे ही प्रक्रिया सिंथेटिक या प्रकारच्या मैदानावर होणार असल्याने उमेदवारांनी 6 mm अथवा त्यापेक्षा कमी असणारे ॲथलेटिक्स स्पाईक्स वापरावे. बघा, तुम्ही स्पाईक वापरू शकता, म्हणजे 1600 मीटरला पण तुम्ही स्पाईक वापरू शकता आणि त्याने तुमचा टायमिंग कमी येऊ शकतो. तर स्पाईक जर तुम्ही वापरत असाल तर तुमचा फायदाच होणार आहे. आता बघा, पुढे बघा काय म्हटलेलं आहे. तुम्ही साधा शूजसुद्धा वापरू शकता, स्पाईकच वापरले असं काही गरज नाही आहे, पण स्पाईक वापरला तर तुमचे 2 मार्क नक्की वाढणार, हे नक्की, 1600 मीटरला पण आणि 100ला पण. तर बघा, Mumbai University ground, Marine Line, Mumbai, Maharashtra यावर महिलांचं ग्राउंड आहे आणि 19 तारखेला 5 वाजता बघा किती विद्यार्थ्यांना बोलवलेलं आहे ते बघूया. आणि बघा, सिरियल नंबर 1 दाखवतोय मी आणि पुढे बघा आता. तर पहा, सकाळी 5 वाजताच टायमिंग आहे, इथे बघू शकता आपण. आणि 500 म्हणजे पहिल्या दिवशी 500 महिला उमेदवार मरीन लाईनला बोलवण्यात आलेले आहे, महिला उमेदवार. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बघूया. सर्व व्हिडिओ व्यवस्थित शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला सर्व काही समजावून सांगतो. बघा, 20 तारखेला मरीन लाईनलाच महिला उमेदवारांना सकाळी 5 वाजता बोलण्यात आलेलं आहे. सिरियल नंबर 1 बघा आणि शेवटचा बघूया. बघा, 20 तारखेला पण 500च महिला उमेदवार बोलवण्यात आलेले आहे. ग्राउंडसुद्धा तेच आहे आणि वेळसुद्धा तोच आहे. ठीक आहे. त्यानंतर 21 तारखेला बघा, त्याच ग्राउंडवर मरीन लाईनलाच सकाळी 5 वाजता महिला उमेदवारांना 21 तारखेला बोलवण्यात आले. सिरियल क्रमांक 1 बघा, 21 तारीख बघा, 21 तारखेला बोलवण्यात आलेला आहे आणि शेवटचा क्रमांक बघूया. त्यानंतर बघा, 700 उमेदवार हे 21 तारखेला बोलवण्यात आलेले आहे. म्हणजे 19 तारखेला 500, त्यानंतर 20 तारखेला 500. त्यानंतर बघा, तुमचं ग्राउंडसुद्धा तुम्हाला माहिती होऊ शकते, तुम्ही कशा प्रकारे कोणत्या दिवशी येऊ शकता. हे बघा, 500 500 2 दिवस झाले आणि तिसऱ्या दिवशी 700 महिला उमेदवार बोलवण्यात आलेले आहे. तुमचा अप्लिकेशन नंबरनुसार तुम्ही तुमचं ग्राउंडची तारीखसुद्धा स्वतः काढू शकता. ठीक आहे. तर बघा, त्यानंतर 22 तारखेला बघा, 22 तारखेला सकाळी 5 वाजता सिरियल क्रमांक 1 पासनं. तर बघा, 22 तारखेला 800 महिला उमेदवार बोलवण्यात आलेले आहे. म्हणजे त्यांनी जो 12 वाजता टायमिंग दिला आहे तो सध्या दिसत नाही आपल्याला, पुढे संपूर्ण बघूया. मी पण व्यवस्थित यादी चेक केली नाही आहे, आपण व्हिडिओसोबतच चेक करूया. तर बघा, 12 वाजताचा टायमिंग दिसत नाही, म्हणजे जो 12 वाजता टायमिंग दिलेला होता त्यामध्ये सुधार करून, कारण की विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम झाला असता. तर बघा, त्यानंतर पुरुष उमेदवारांची यादी दिलेली आहे सकाळी 5 वाजता 19 तारखेला आणि मुंबई लोहमार्ग पोलीस मुख्यालय, कवायत मैदान, पतंगनगर, घाटकोपर ईस्ट, मुंबई इथे बोलवण्यात आलेला आहे पुरुष उमेदवारांना सिरियल क्रमांक 1 पासनं बघा. तर बघा, शेवटचा जो क्रमांक आहे तो 500 आहे आणि 19 तारखेला 5 वाजता पुरुष उमेदवारांना बोलवण्यात आलेला आहे घाटकोपरला. त्यानंतर बघा, घाटकोपरलाच पुरुष उमेदवारांना मेल कॅन्डिडेट 20 तारखेला सकाळी 5 वाजता सिरियल क्रमांक 1 पासनं इथे पण 500च बोलवले असतील. बघा, इथे सुद्धा 500च बोलवण्यात आलेले आहे 20 तारखेला. बघू शकता मेल कॅन्डिडेट आणि 5 वाजता सकाळी टायमिंग आहे. तर त्यानंतर 21 तारखेला बघा किती बोलवण्यात आलेले आहे. 21 तारखेला ग्राउंड तेचा घाटकोपर सकाळी 5 वाजता बोलवण्यात आले आहे. 21 तारखेला मेल कॅन्डिडेट सिरियल क्रमांक 1. पुढे बघूया शेवटी किती नंबर दिलेला आहे. बघा, महिला उमेदवार आणि पुरुष उमेदवार सारखेच संख्येमध्ये बोलवण्यात आलेले आहे 20 तारखेला, 19 तारखेला, 21 तारखेला. बघा, 5 वाजता सकाळी बोलवण्यात आलं आहे आणि एकूण 700 उमेदवार बोलवण्यात आलेले आहे. त्यानंतर बघा, घाटकोपरलाच 22 तारखेला 5 वाजता सिरियल क्रमांक 1 पासनं. तर पुढे जर आपण बघितलं तर बघा, इथे 700 उमेदवार बोलवण्यात आलेले आहे पुरुष उमेदवार आणि सकाळी 5 वाजताचा टायमिंग आहे. त्यानंतर बघा, 23 तारखेला पुरुष उमेदवार घाटकोपरला बोलण्यात आले, 5 वाजता सकाळी बोलण्यात आलेले आहे 23 तारखेला. त्यानंतर बघा, 23 तारखेला सुद्धा 700च उमेदवार बोलण्यात आलेले आहे सकाळी 5 वाजता. त्यानंतर 24 तारखेला बघा, घाटकोपरलाच पुरुष उमेदवार सकाळी 5 वाजता सिरियल क्रमांक 1 पासनं. तर 24 तारखेला 900 उमेदवार बोलण्यात आले आहे पुरुष उमेदवार. म्हणजे महिलांचं 3 ते 4 दिवस ग्राउंड ठेवण्यात आलेलं आहे वाटते. व्यवस्थित बघून घ्या, आपण ही लिस्ट आपल्या टेलिग्रामवर टाकलेली आहे. आणि बघा, आपण सांगितलं सुरुवातीला 900 उमेदवार हे 24 तारखेला बोलण्यात आलेले आहे पुरुष उमेदवार. म्हणजे इथून आता पुढे जर जसं जसं वेळापत्रक येईल तसं तसं उमेदवार हे 1000, मग 1500, 2000 असे पुढे पुढे चालत राहील. म्हणजे वाढती संख्या राहणार आहे, कारण की जसं जसं मॅनेजमेंट वाढतील म्हणजे त्यांच्या लक्षात जसं जसं येईल की किती विद्यार्थी अबसेंट राहतील, किती वेळामध्ये किती ग्राउंड कंप्लीट होतं, त्यानुसार ते ग्राउंडचे विद्यार्थी हे वाढवत राहतील. म्हणजे सुरुवातीला ज्यांचं ग्राउंड आहे त्यांचा फायदासुद्धा होऊ शकतो आणि जे शेवटी शेवटी पडतील त्यांना वेळ मिळेल ग्राउंड करण्यासाठी, तर तो सुद्धा एक फायदा होईल. म्हणजे सर्वांनाच फायदा आहे. फक्त ग्राउंड आपलं 41+ कसं ग्राउंड बसेल याकडे लक्ष असू द्या. आणि कट ऑफ किती लागेल, काय लागेल यावर आपला नक्की व्हिडिओ येईल. आपण उद्या रायगडचा कट ऑफ आणण्याचा प्रयत्न करूया, वेळ मिळाला तर. आणि खूप विद्यार्थ्यांची इन्क्वायरी येते की रायगडचा नेमका कट ऑफ किती लागेल, तर त्यावर उद्या आपण व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.